सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्रकारांवर हल्ले होणं ही लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे आणि आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वार्तांकनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना स्थानिक गुंडांनी बेदम मारहाण केली आहे. यामध्ये हे पत्रकार गंभीर जखमी झाले असून या घटनेनं संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्र्यंबकेश्वरच्या स्वामी समर्थ मंदिराजवळ इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार वार्तांकनासाठी गेले असताना गाड्यांच्या प्रवेशाच्या पावत्या फाडणाऱ्या स्थानिक गुंडांनी पत्रकारांना थांबवलं. पत्रकारांनी आम्ही प्रेसचे आहोत, आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला वार्तांकनासाठी जाऊ द्या असं सांगूनही गुंडांनी त्यांना थांबवून दगड, काठ्या, छत्र्या अगदी हातामध्ये जे मिळेल त्याचा वापर करून बेदम मारहाण केली आणि यामध्ये तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी झालेत. स्वामी समर्थ केंद्राजवळील गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून ही मारहाण करण्यात आलेली आहे आणि या मारहाणीमध्ये नाशिकच्या रिजनल इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी गंभीर जखमी झालेले आहेत. झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूज चॅनलचे किरण ताजने अशी या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींची नावं आहेत आणि त्यांच्यावर त्र्यंबकेश्वर शासकीय रुग्णालयामध्ये प्रथम उपचार करण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्यांना नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
घटनेची माहिती मिळताच मंत्री chhgan bhujbal यांनी अपोलो हॉस्पिटलला भेट देऊन जखमी पत्रकारांची तब्येत जाणून घेतली आहे. तर जखमी पत्रकारांची भेट घेतल्यानंतर त्यांनी पत्रकार सुरक्षेच्या प्रश्नावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे आणि कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. तर मंत्री गिरीश महाजन हे आज रात्रीच भेट घेण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळते. यावेळी chhgan bhujbal यांनी माध्यमांसमोर काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
अ, जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी अ, पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, कारण ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे.
अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे पत्रकार बांधवांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून या घटनेचा सर्वत्र तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. त्र्यंबकेश्वरमध्ये घडलेली ही पत्रकारांवरील मारहाण केवळ हल्ला नसून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला गंभीर प्रहार मानला जातोय. या प्रकरणी एफ आय आर नोंदवण्याचं काम सुरू असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होते. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिक मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.